नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेव ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे निर्जला एकादशी. एकादशी असल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल किंवा घरातील एखादी व्यक्ती आहे की ती खूप प्रयत्न करते पण त्या त्याला पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा घरामध्ये कोणतीही एखाद्या व्यक्तीची इच्छा आहे की ती पूर्ण होत नाही, खूप दिवस झाला प्रयत्न करत आहे पण ती इच्छा पूर्ण होत नाही. ज्या कोणत्या पण तुमच्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी म्हणजेच की तुळ तुळस ही माता लक्ष्मीचं एक रूप मानलं जातं, त्यामुळे मग लक्ष्मी मानले जाते. म्हणून मग आपल्याला सकाळीच एक तुळशीचं पान घरी घेऊन यायचं आहे आणि त्याचा कसा उपाय करायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता एकादशीच्या दिवशी आपण गाईची तर सेवा करतच असतो, त्याचप्रमाणे तुळशीची पण आपण सेवा पूजा करत असतो. कारण की बऱ्याच वेळा काय होतं की आपण सेवा करतो आणि मग उपाय करतच नाही. फक्त सेवा केल्याने आपल्याला त्याचं फळ मिळत नाही आणि आपण बऱ्याच वेळा काय करतो की फक्त उपाय करतो आणि सेवा करत नाही. त्यामुळे मग दोन्ही पण गोष्टी करायच्या आहेत आणि त्यासाठी तुम्हाला एकादशीचा उपवास करावा लागेल का तर नाही. जरी तुम्ही एकादशीचा उपवास करत नसाल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. आता तुमची एखादी इच्छा आहे तर म्हणजे की तुमच्या घरातील मुला मुलींचे विवाह जुळून येत नाही किंवा तुम्हाला नवीन घर घरासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण पाहिजे तसं घर होत नाही किंवा पाहिजे तसं घर भेटत नाही किंवा अजून तुमच्या नोकरीबद्दल काय असेल, जे पण काय असेल त्याबद्दल तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, आता आपण गाईची तर सेवा करत असतो, त्याचप्रमाणे गाईची सेवा केल्यामुळे आपल्याला काय होतं की श्रीहरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात. एकादशीच्या दिवशी आपण गाईची सेवा केली तर दररोज जरी सेवा केलात तरी पण चांगली गोष्ट आहे. त्यामुळे गाईला आजच्या दिवशी चारा खायला द्यायचा आहे किंवा मग तुम्ही चपाती खायला देऊ शकता किंवा मग केळी खायला घालू शकता आणि त्याचप्रमाणे सेवा करू शकता गाईची. आता यामुळे काय होतं की घरातील दारिद्र्य नष्ट होते आणि आपल्याला दररोज सगळ्या देवी देवतांच्या सेवा करणं होत नाही, कळत न कळत आपल्याकडून चुका होतात, म्हणून सगळ्या देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी म्हणजेच की कोणत्याही एकादशीला गाईची सेवा करायची आहे. आता जर तुमच्या घरीच गाय असेल तर तुम्ही दररोज केलात तरी सगळ्यात चांगली गोष्ट आहे. तर मग आपल्याला आजच्या दिवशी लक्षात असू द्यायचं आहे की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला चुकूनही जलार्पण करत नाहीत आणि तुळशी मातेचे पानं तोडत नाहीत. जर पानं तोडत नसतील तर मग हा उपाय कसा करायचा, तर त्यासाठी काय करायचं आहे, खाली पडलेलं एखादं पान घेऊन तुम्ही हा उपाय करू शकता किंवा मग आदल्या दिवशी तोडून ठेवलात तरीही चालेल. तर मग एक पान घ्यायचं आहे आपल्याला, त्या अगोदर देवघरामध्ये म्हणजेच की देवांची देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याकडे जर भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर एका तामणात घेऊन भगवान विष्णूंच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक झालेलं जे पाणी असतं म्हणजेच की ते पाणी तीर्थ म्हणून घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने ते पाणी थोडं थोडं प्यायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते, घरातील कोणत्या व्यक्तीची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होते, घरामध्ये पैसा टिकून राहते, म्हणजेच की माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती कायम राहते.
त्यानंतर काय करायचं आहे, आता भगवान विष्णूंना जे सगळ्यात जास्त प्रिय आहे पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही एखादी मिठाई पिवळ्या रंगाची मिठाई पण तुम्ही भगवान विष्णूंना नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. त्यामध्ये मग आता एकादशीला उपवास असतो म्हणून मग तुम्ही उपवासाचेच पदार्थ म्हणा किंवा मग बेसनाचे लाडू वगैरे तुम्ही ठेवू शकता, तर जे तुम्हाला शक्य होत असेल ते. आणि नंतर काय करायचं आहे, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. तुमची जी पण काही इच्छा आहे पूर्ण होण्यासाठी, घरातील असेल किंवा इतर कोणती असेल त्याबद्दल सांगायचं आहे. आणि जे आपण पान आणलं आहे तर ते पान काय करायचं आहे, एक देव देवपूजेमध्ये आपण जे वस्त्र घेतो तर ते वस्त्र घ्यायचं आहे आणि ते वस्त्र मग देवपूजेमध्ये म्हणजेच की देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि त्यामध्ये आपण जे पान घेतलं आहे तर ते पान घ्यायचं आहे आणि त्या पानावरती काय करायचं आहे, आपल्याला आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा कमी अक्षरामध्ये जे चंदन असतं तर त्या चंदनाने आपल्याला त्यावरती आपली इच्छा लिहायचं आहे. मग नंतर काय करायचं आहे, देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपल्याला वेगळा लावायचा आहे आणि हा दिवा आपल्याला पंतीमध्येच दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये दोन लवंग टाकायचे आहेत फुलं असलेल्या, कारण की आपण देवघरात जो दिवा लावतो तर तो देवांच्या सेवेसाठी आणि हा दिवा जो वेगळा लावणार आहे तर तो आपण जे आपण काही सेवा उपाय करतो त्यासाठी साक्ष म्हणून हा वेगळा दिवा आपल्याला देवघरातच प्रज्वलित करायचा आहे. नंतर मग काय करायचं आहे, ते पान मग आपल्याला तिथे वस्त्र जे आपण ठेवलं आहे त्यावरती ते पान ठेवायचं आहे, त्या पानाची पूजा करायची आहे. जी पण काही इच्छा असेल ती इच्छा सांगायची आहे भगवान विष्णूंना, इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आता घरामध्ये मुलांची प्रगती होत नाही, घराची प्रगती होत नाही किंवा घरात भरपूर पैसा येतो पण पैसा टिकून राहत नाही, सतत खर्च होतो, सतत काय ना काय घरात एखाद्या व्यक्तीचा आजार पण निघतं किंवा अजून काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, नंतर मग आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल. आणि ते पान मग आता हा उपाय सकाळी केलात तुम्ही तर ते पान आपल्याला दिवसभर ठेवायचं आहे आणि संध्याकाळी काय करायचं आहे, ते ती पोटली बनवल्यासारखी बनवायची आहे त्याची. आणि ती पोटली मग आपल्याला जिथे तुळशी मातेचं वृंदावन आहे तिथेच मग आपल्याला जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, तुळशी मातेला अगोदर जे एखादी जाड फांदी बघायची आहे आणि त्या फांदीला आपल्याला ती जी पोटली आहे तर ती पोटली बांधायची आहे. आता बांधत असताना आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. जे पण काही अडचणी आहेत, अडथळे आहेत ते दूर होण्यासाठी आणि मग बांधायची आहे आणि तिथे बसायचं आहे. आणि तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायची आहेत. आता जर तुम्हाला तिथे प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्ही स्वतःभोवती पण अकरा प्रदक्षिणा घालू शकता. पण कुठेही प्रदक्षिणा घालत असताना हा एक मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, आपल्या घरातील म्हणजेच की आपण भगवान विष्णूंची सेवा केल्यामुळे म्हणा किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हटल्यामुळे आपल्या घरामध्ये जे पण काही संकट आहे, दुःख आहे तर ते दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. म्हणून मग एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीची सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. यामुळे घरामध्ये सुखशांती नांदते. त्याचप्रमाणे मग तुळशी मातेजवळ उभं राहून मग जर आपल्याला शक्य झालं तर श्री सूक्त म्हणायचं आहे किंवा मग तुम्ही लक्ष्मी सूक्ताचं पण पठण करू शकता. यामुळे काय होतं की आपल्या घरातील वस्तूंची भरभराट किंवा मनाची एकाग्रता होते. यामुळे घरामध्ये प्रगती येत असेल तर प्रगतीमध्ये सतत काय ना काय अडथळे निर्माण होत असतील तर ते अडथळे दूर होतात आणि आपल्या घरातील आपल्या घराची प्रगती होते. म्हणून मग तुळशी मातेला आजच्या दिवशी आवर्जून आपल्याला श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्ताचं पठण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आता जवळपास जर कुठे मंदिर असेल तर मग मंदिरामध्ये जायचं आहे आणि मंदिरात जात असताना तुम्ही पिवळ्या रंगाचं फळ म्हणजेच की मिठाई म्हणा किंवा केळी म्हणा, तुम्हाला जे पण काय शक्य होत असेल तर ते आजच्या दिवशी आवर्जून दान करायचं आहे. कारण की दान केल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही, आपल्या घरामध्ये भरभराट होते. म्हणून मंदिरामध्ये म्हणा किंवा मठामध्ये म्हणा किंवा एखाद्या गरजू व्यक्तींना आवर्जून दान करायचं आहे. त्या तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना मासिक धर्म असेल तर त्यावेळेस हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरीही चालेल. आणि घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग घरात कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.